भुसावळ शहरात स्थानिक गुन्हे शाखा जळगाव व भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन यांनी संयुक्तरित्या इराणी वस्ती असलेल्या पापानगर येथे अचानक कोम्बिंग ऑपरेशन राबवून बऱ्याच गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या दोन आरोपींना ताब्यात घेऊन संबंधित पोलीस स्टेशन यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या आदेशानुसार नवरात्रोत्सवाच्या काळात जिल्ह्यात घडणारे मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्ह्यांच्या अनुषंगाने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास पोलिसांनी भुसावळ शहरातील इराणी वस्ती असलेल्या पापानगर येथे कोम्बिंग ऑपरेशन राबविले. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील, भुसावळ बाजारपेठ पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव पोलीस उपनिरीक्षक राजू सांगळे, भुसावळ बाजारपेठ महिला पोलीस उपनिरीक्षक भारती काळे, भुसावळ बाजारपेठ पोलीस उपनिरीक्षक रवी नरवाडे, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव तसेच भुसावळ बाजारपेठ येथील अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
भुसावळ बाजार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नवरात्र उत्सव आणि पुढे येणारे इतर उत्सव या संदर्भात आज संध्याकाळी रूट मार्च ठेवण्यात आले आहे. तसेच ज्या भागात काही व्यक्ती हे फरारी आहे, पाहिजेल आहे, नंतर काही ठिकाणी त्यांचा गुन्ह्यात सहभाग आहे, अशा काही ठिकाणी आम्ही कोम्बिंग ऑपरेशन राबवून कारवाई करणार आहोत.